नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात सध्या bordergavaskartrophy खेळवली जात आहे. मालिकेतील दुसरा सामना हा 6 डिसेंबरपासून खेळवला जाणार आहे. पहिला सामना भारताने जिंकत मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली. तर आता दुसरा कसोटी एडिलेड ओव्हल येथे खेळला जाणार असून तो कसोटी डे नाईट सामना रंगणार आहे. पहिल्या कसोटीत गैरहजर असलेला कर्णधार रोहित शर्मा या कसोटीत कमबॅक करणार आहे. त्यामुळे Team India आणखीनच मजबूत होणार आहे. भारतीय वेळेनुसार सामना सकाळी 9:30 वाजता सुरू होईल. 6 ते डिसेंबर 10 दरम्यान सामना खेळवला जाणार आहे. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलियातील एडिलेड येथील सामना चाहत्यांना स्टार स्पोर्ट्स नेटवर्कवर लाईव्ह पाहता येणार आहे. याशिवाय चाहत्यांना डिस्ने प्लस हॉटस्टार ॲपद्वारे या मालिकेच्या लाईव्ह स्ट्रीमिंग पाहता येणार आहे. मित्रांनो, दुसरा दिवस रात्रीचा सामना कोणता संघ जिंकेल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.